नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. पहा, आज आपण एक नवीन रेसिपी आणलेली आहे. पारंपरिक पद्धतीची रेसिपी आहे, खूप जुन्या काळची आहे. पहा, मी बाजरीपासून बनवणार आहे. हे बाजरीचं पीठ आहे एक वाटी, गव्हाचं पीठ आहे छोटी वाटी आहे म्हणजे दोन चमचे मोठे असतील, रवा आहे दोन चमचे, जिरं आणि लसूण पाकळ्या दहा बारा आहेत आणि आलं आणि चार पाच मिरच्या आहेत. पहा, अशी आता आपण करून बघू. आता आपण बाजरीचं पीठ घालून घेऊ याच्यामध्ये. पहा, एक वाटी बाजरीचं पीठ आहे आणि गव्हाचं पीठ आहे, एकदम छोटी वाटी अशी आहे, ते घालून घ्यायचे आपल्याला. आणि रवा पण थोडासा घातलाय. रवा याच्यासाठी घालायचा का त्याच्यामध्ये थोडंसं क्रंची पण येतं. आणि आता मी हे कोथिंबीर आणि मेथी कापून घेतलेली आहे आणि स्वच्छ धुवून घेतलेली आहे. पहा, कोथिंबीर आपल्याला अर्धी घालून घ्यायची आहे, सॉरी मेथी आणि कोथिंबीरही थोडीशी घालून घ्यायची कापलेली अशी. आणि त्याच्यामध्ये मी आता वाटण केलेलं आहे अद्रक, लसूण आणि हिरवी मिरची, जिरं, ह्याचं वाटण आपल्याला घालून घ्यायचं आहे. मी थोडं आधी घालणार आहे आणि थोडं नंतरसाठी सुद्धा ठेवणार आहे. पहा, जास्त बारीक नाही केलेलं आहे, मोठं मोठंच ठेवलेलं आहे. असं सगळं घालून घ्यायचं आहे आपल्याला. त्याच्यात घालायचं आहे एवढं आंबट दही आहे हे, ते सुद्धा घालून घेतलेलं आहे मी. पहा, आपल्याला थोडा ओवा घ्यायचा आहे, चांगला हातावर चोळून असा घालून मग तो घ्यायचा आहे ओवा घालून छान असा. आणि थोडं घालायचं आहे आपल्याला हळद घालायची आहे पहा अशी, आणि गरम मसालाही थोडा घालायचा आहे आणि लाल तिखट घालून घ्यायचं आहे थोडं, हिंगही घालून घेते थोडं, हिंगाने पण त्याचा स्वाद खूप छान येतो. पहा, ही पारंपरिक पद्धतीची अशी प हे आहे रेसिपी, खूप छान होते ही. आणि आपल्याला चवीनुसार थोडं मीठ घालून घ्यायचं आहे. पहा, मीठ असं चवीनुसार घालते आणि सगळं आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. छान पीठ मळून घ्यायचं आहे त्याचं आपलं आपल्याला असं पीठ मळून घेते. दह्यामध्ये पहिलं तुम्ही घोळून घ्या आणि पीठ मळून घ्या. पाण्यामध्ये थोडंसं लागलं तर पाण्याचे हपके मारा, जास्त पाणी काय याच्यामध्ये लागणार नाही आपल्याला. आणि थोडंसं मी तेल घेते, तेलाने कसं मस्त छान असं हे होईल त्याचं गुटुळ्या होणार नाही आतमध्ये, मस्त असं सळसळ राहील ते असं छानपैकी. थोडंच घेतलेलं आहे घालून मी तेल. पहा आता मी पीठ मळून घेते व्यवस्थित. पीठ मळून झालेलं आहे, जास्त घट्टही नाही आणि पातळही नाही, असं पीठ मळलेलं आहे. पहा आता हे थोडा वेळ आपण ठेवू पाच मिनटं, म्हणजे ते चांगली सगळं मेथी आणि सगळे मसाले आहेत ते सगळं त्याच्यामध्ये मस्त मुरेल आणि पुढची तयारी मग करूया. आणि पारंपरिक रेसिपी आहे, इतकी छान लागते ना, खूपच खायला तर खूपच छान लागते. आणि म्हाताऱ्या माणसांसाठी तर एकदमच, दात नसलेल्या म्हाताऱ्या माणसांसाठी तर छानच आहे ही रेसिपी. चाळणीला मी तेल लावून घेतलेलं आहे छान असं. आता आपण ह्याचे बनवूया मुटकुळे. पहा मुटकुळे बनवायचे आहेत आपल्याला ह्याचे बाजरीच्या पिठाचे. खूप सुंदर होतात असे हे मुटकुळे. असे तुम्ही बारीक बारीक करा, असे चपटे जरासे करायचे आपल्याला छानपैकी. पहा असे. आणि याच्यामध्ये थोडासा आपल्याला होल करायचा आहे. पहा हे असं सगळं करून घ्यायचे आणि चाळणीमध्ये आपल्याला ठेवून घ्यायचे. सुंदर रेसिपी होणारी आहे ही, एकदम पारंपरिक आहे ही. आणि हिवाळ्यामध्ये तर जरूर करावा, कारण ही ह्याच्यामध्ये बाजरीचं पीठ आहे ना, त्याच्यामध्ये मुळे चांगलीच लागते ही खायला. पहा आपण सगळे असे करून घेऊ मुटकुळे आणि मग वाफायला ठेवू. आपले मुटकुळे तयार झालेले आहेत. पहा मी आता वाफायला ठेवते. खूप छान दिसतायत आणि तेवढीच खायला पण सुंदर लागणार आहे. आता आपण वाफायला ठेवू. मुटकुळे रेडी झालेले आहेत. कढईमध्ये पाणी ठेवलेलं आहे आणि छान असे मी वाफून घेणार आहे पाच मिनटं आणि त्याच्यानंतर आपण पुढची कृती करू, कारण हे आपल्याला वाफून घ्यायचे आहे. झाकण ठेवून घेते मी. छानपैकी असं वाफून झाल्यानंतर आपण पहा मी आता झाकण काढते. आपले मुटकुळे मस्त शिजून तयार झालेले आहे, छान झालेले आहे. पहा मी आता सुरी घालते त्याच्यामध्ये, काही चिटकत नाही, याचा अर्थ मस्त शिजलेलं आहे. आता आपण थंड करून घेऊ याला. पॅनमध्ये तेल ठेवले थोडंसं तापायला, जास्त तेल घालायचं नाही आपल्याला, थोडंसंच घालायचं आहे. पहा त्याच्यात टाकायचं आहे जिरं. जिरं तडतडलं का आपल्याला टाकायचं आहे थोडेसे तीळ. पहा तीळ टाकल्यानंतर ही मी थोडीशी भाजी ठेवले, ती घालून घ्यायची त्याच्यात, छान अशी घोळून घ्यायची मेथीची भाजी. भाजी नरम झालेली आहे. आपण याच्यात कढीपत्ताही घालून घेऊ थोडासा. कढीपत्त्याचा स्वाद खूप छान लागतो याच्यामध्ये. चांगला असा घोळून घ्यायचा आपल्याला. तो तेलावर नाही टाकला तरी चालतो, कारण मग तेलावर टाकला तर थोडासा मग तो करपून जातो, म्हणून असंच घातलेला आहे त्याच्यात. आणि आपण हे उरवून ठेवलेला मसाला हिरवा का लसूण अद्रक आणि मिरची, जिरं तो टाकलेला आहे, त्याच्यात घाल घालून घ्यायचा आहे आणि सगळं मिक्स करून व्यवस्थित परतून घ्यायचं आहे त्याला. मीठही थोडं त्याच्यात घालून घेते. आपल्या मुटकुळ्यामध्ये मीठ आहे त्याच्यामुळे ह्या चवीनुसारच मीठ घालायचं आहे आपल्याला. पहा छानपैकी असं. आणि ह्याच्यात घालणार आहे थोडीशी काश्मीरी मिरची, लाल रंगासाठी घालणार आहे. आणि थोडंसं असं हळद घातले आणि थोडा गरम मसाला. हे असं सगळं हलवून घ्यायचं आहे आपल्याला, छान शिजवून घ्यायचे ही भाजी. छान परतवून झालेलं आहे आणि आता आपल्याला त्याच्यात टाकायची आहे थोडीशी किंचित साखर टाकायची आहे, पहा अशी. आणि घालायचं आहे पाणी. पाणी छानपैकी असं घातलेलं आहे. आता त्याला उकळी येऊन देते. पहा छान उकळी आलेली आहे आपली. आणि आता आपल्याला टाकायचे आहेत आपले हे मुटकुळे. छानपैकी असे थंड झालेले आहेत ते. पहा ज-, जास्त तेल नाही त्याच्यात, काही नाही. असं सगळं आपल्याला परत त्याच्यात घोळवून घ्यायचं आहे आणि ते मस्त खायला लागतात. पहा छान असे लागतील. आणि हे असे रस्सेवाले थोडेसे ठेवायचे, जास्त घट्ट आपल्याला करायचं नाहीये. असं मस्त असं थोडासा रस्सा किंवा असं लपथपीत म्हणतो तसं ठेवायचं आहे. आता मी थोडीशी याला वाफ घेऊन घेते झाकण ठेवून. मग चांगले त्याच्यामध्ये ती मेथी आणि पाणी सगळं आहे, मसाले ते मुरतील त्याच्यामध्ये आणि आपली रेडी होणार आहे ही रेसिपी. पहा किती छान दिसते ही रेसिपी. तुम्हाला आवडली तर रंजना किचन्सला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईबही करा आणि छानपैकी ही एन्जॉय करा पारंपरिक पदार्थ हा मुटकुळ्यांचा. आपले मुटकुळे तयार झालेले आहे, छान रसरशीत असे. तुम्हाला आवडले तर करून बघा. वाढून घेते आता मी. त्याच्यावर आता मस्तपैकी तुपाची धार टाकायची आहे आपल्याला. वाढून घेतलेलं आहे आणि असं छान गार्निशिंग करते मस्तपैकी कोथिंबीरने. पहा असे करून तुम्ही. आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईबही करा. मस्त छान करून पहा असे मुटकळे.